माधुरी गेली आणि यात्रेचं वैभवही गेलं. नांदणीत काळ भैरवनाथ यात्रा पालखी सोहळा अगदी साधेपणात संपन्न. नांदणी, तालुका शिरोळ. गावचा अभिमान, यात्रेचा जीव आणि मुलांची लाडकी माधुरी हत्तीणी यंदा यात्रेत नव्हती आणि त्यामुळे गावभर एक हळवी पोकळी जाणवत होती. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने नांदणी जैन समाजाच्या मठातील माधुरी हत्तीणीला गुजरात जामखेडीतील अंबानींच्या वनताराला हलवण्यात हलवण्यात आले. परिणामी दरवर्षी रंगतदार आणि दिमाखात होणारा काळ भैरवनाथ व श्री बिरोबा देवाचा पालखी सोहळा यंदा पूर्णपणे साधेपणाने पार पडला. यात्रेच्या दिवशी रविवारी सकाळी श्री भैरवनाथ, श्री बिरोबा व दोन सासनकाठ्या चिपरी माळावरील श्री मंगोबा मंदिरात नेण्यात आल्या. सायंकाळी पाचला गावात परतताना हलगीचा कडकडाट, सनईचा गोड सूर आणि काळ भैरवनाथाच्या नावानं चांग भलं, बिरोबाच्या नावानं चांग भलं या गजरात स्वागत झाले. गुलाल, भंडारा, खोब्याची उधळण करत गावातील मुख्य मार्गाने पालखी मंदिरात दाखल झाल्या. पालखी व सासनकाठीची प्रदक्षिणा, भाविकांच्या रांगा आणि जयघोषांनी मंदिर परिसर दुमदुमला. मात्र ह माधुरी हत्तीणीच्या टापांचा नाद, तिच्या मिरवणुकीतील थाट आणि मुलामधील आनंद याविना सोहळ्याला ती जुनी झळाळी नव्हती. अनेक ग्रामस्थांच्या डोळ्यातून यात्रेची ओळख ओळखच हरवली होती, अशी हळहळ व्यक्त होत आहे. गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी व यात्रा कमिटी पदाधिकाऱ्यांनी काटेकोर नियोजन करत श्रद्धेचा उत्सव सुरळीत पार पाडला. उत्साहातील उणीव असूनही भक्तिभाव मात्र तितकाच ओसंडून वाहताना दिसला.